आपण सर्वांनी वाघाच्या गोष्टीबद्दल ऐकलंच आहे, जिथे एका मुलाने खोटं खोटं वाघ आला वाघ आला म्हणून सगळ्यांना फसवलं आणि हसत राहिला. पण जेव्हा खरंच वाघ आला तेव्हा कोणीही त्याच्यावर विश्वास ठेवला नाही. असंच काहीसा एक प्रकार पुण्यात घडला आहे. दोन जुलै रोजी पुण्यातल्या कोंढवा पोलीस स्टेशनमध्ये एका तरुणीने तक्रार दाखल केली की एक कुरिअर बॉय तिच्या दारात आला आणि कुरिअर देण्याच्या बहाण्याने तिच्याकडून पेन मागितलं. जेव्हा ती घरात पेन आणायला गेली तेव्हा तो देखील आत शिरला. तिच्या तोंडावर कसला तरी स्प्रे मारला आणि नंतर तिचा रेप केला. त्या तरुणीच्या म्हणण्यानुसार त्या माणसाने तिचे न्यूड फोटो काढले आणि तिच्या फोनमध्ये एक मेसेज ठेवला, जर कंप्लेंट केली तर मी हा फोटो लीक करणार आणि मी पुन्हा येईन, तयार राहा. ही बातमी जेव्हा सर्वांनी ऐकली तेव्हा सगळ्यांचा राग अनावर झाला. सोशल मीडियावर संताप व्यक्त केला गेला. पोलिसांवर आणि व्यवस्थेवर ताशेरे ओढले गेले. पण अलीकडील बातमीनुसार ही संपूर्ण घटना बनावट होती. त्या तरुणीने खोटं बोलून ती आधीपासून ओळखीच्या असलेल्या व्यक्तीवर खोटा आरोप केला. या मूर्खपणामुळे केवळ ती चर्चेत आली नाही तर कायद्याचा गैरवापर सुद्धा केला. या प्रकरणामागे पाचशे पोलीस काम करत होते. काय आलं असेल तिच्या डोक्यात की तिने एकाचं आयुष्य धोक्यात घातलं आणि तिला कळलं सुद्धा नाही का की तिला याचे परिणाम माहीत नव्हते. हे बघा प्रिय महिलांनो, आपल्यासाठी आधीच अनेक कायदे आहेत जे आपली मदत करतात, पण अशा मूर्खपणाच्या गोष्टीमुळे खऱ्या पीडित महिलांना त्रास सहन करावा लागतो. वैयक्तिक वाद, सूड किंवा प्रसिद्धीसाठी कोणत्याही पुरुषाचं आयुष्य उद्ध्वस्त करू नका. जसं आपण कोणाचं लैंगिक शोषण सहन करत नाही, तसंच कोणत्याही पुरुषाला खोट्या आरोपामध्ये अडकवण्याचा अधिकार आपल्याला नाही. थोडक्यात, आपलं दुःख खरं असेल तर न्याय मागा. खोटं बोलून दुसऱ्यांचं आयुष्य उद्ध्वस्त करू नका. तुमचे मत आम्हाला कळवा आणि पाहत रहा Chal Boluntaak.